नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24-25 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल तर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी होती 253 कोटी रुपयाची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी होती 1571 कोटीची. क्रूड 83च्या लेवलला गेलाय. डॉलर इंडेक्स 104.22च्या लेवलला गेलाय, तर बॉन्ड यील्ड 4.28च्या लेवलला गेलाय. PCR 1.22 आहे. टाटा पॉवरला REC power development आणि कन्सल्टन्सीकडून LOI मिळालं आहे. हे LOI Jalpur Khurja power ट्रान्समिशनसाठी मिळालं आहे आणि हे 838 कोटींचं आहे. त्यामुळे टाटा पॉवरमध्ये तेजी राहील. मी शुक्रवारी सांगितलं होतं तुम्हाला, एखाद्या याच्यात ब्लॉक डील झालं आणि ब्लॉक डील नंतर जे शेअर विकले गेले ते कोणी खरेदी केले, ते खरेदी करणारे जर जास्त स्ट्रॉंग असतील तर शेअरमध्ये तेजी येते. तसं डेटा पॅटर्न मधला स्टेक फ्लोरिन ट्री कॅपिटलने विकलाय. हा स्टेक 10.71% एवढा होता आणि तो 1100 कोटी रुपयाला विकलाय. पर शेअर त्याची किंमत 1838 रुपये एवढी होती. पण ज्यांनी विकत घेतलाय ते लोक सिंगापूर सॉव्हरिन हेल्थ फंड होता, Mirae asset management, Kotak AMC, याचा HDFC AMC, या सगळ्या लोकांनी हे विकलेले शेअर्स खरेदी केले, त्यामुळे तेजी राहण्याची शक्यता आहे. बजाज ऑटोनी 29 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट जाहीर केली आहे. आज सुला विनयार्डमध्ये 8.34% स्टेक ब्लॉक डीलच्या माध्यमातून विकला जाणार आहे. त्याची फ्लोअर प्राईस 570 ते 617.
570 रुपयापासून 617 रुपयापर्यंत हा प्राईस बँड दिलेला आहे आणि 435 कोटी रुपये अपेक्षित आहे. टिटागढ रेलला डिफेन्स मंत्रालयाकडून म्हणजे संरक्षण मंत्रालयाकडून 250 स्पेशलाइज्ड वॅगनसाठी ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर 170 कोटींची मिळाली आहे. 12 महिन्यानंतर या ऑर्डरचं एक्झिक्युशन सुरू होईल आणि 3 वर्षात ही ऑर्डर पूर्ण केली जाईल. त्यामुळे टिटागढ रेल तेजीत राहील. पेटीएमनी ॲक्सिस बँकेबरोबर मर्चंट सेटलमेंट करण्यासाठी एक एस्क्रो अकाउंट उघडला आहे. या संबंधात पार्टनरशिप केली आहे. पेटीएम शुक्रवारीच रेडमधून ग्रीनमध्ये आला होता. Bhagirath chemical, BHAGIRADHA असं या शेअरचं नाव आहे. ते 5 मार्च 2024ला स्टॉक स्प्लिटवर विचार करणार आहे. Laurus lab, Laurus synthesis private limited या कंपनीमध्ये ते 99.13 कोटीची गुंतवणूक करणार आहे. राईट्स इश्यूद्वारा ही गुंतवणूक केली जाईल. ओमॅक्सला उत्तर प्रदेशामध्ये 2 बस टर्मिनल बांधण्यासाठी 385 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. त्यामुळे ओमॅक्सही तेजीत राहील. PB fintech किंवा Policybazaar.com, policy insurance brokers licence जे होतं ते लायसेन्स IRDAIने अपग्रेड केलेलं आहे. डायरेक्ट इन्शुरन्स ब्रोकरवरून कंपोजिट इन्शुरन्स ब्रोकर असं हे अपग्रेडेशन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे PB फिनटेकमध्ये तेजी राहील. मन्नापुरम फायनान्स 5 ऑक्टोबर 2023ला आशीर्वाद मायक्रो फायनान्ससाठी त्यांनी DRHP file केलं होतं. त्यानंतर काहीतरी पुरवणी मागण्या होत्या, त्या पुरवणी मागण्यांसाठी पुन्हा 1500 कोटीच्या पुरवणी मागण्यासाठी त्यांनी फायलिंग केलं आहे सेबीकडे. NHPC राजस्थानमध्ये 300 मेगावॅट ग्रीडचं भूमिपूजन झालं. हे ग्रीड 1732 कोटीच्या गुंतवणुकीतून तयार होणाऱ्या सोलार PV प्रोजेक्टसाठी आहे. हे सप्टेंबर 2024पासून सुरू होईल. संरक्षण मंत्रालयाने 84,560 कोटीच्या ऑर्डर दिल्या आणि या ऑर्डर मिलिटरी आणि कोस्टगार्ड यांच्यासाठी आहे. यामध्ये anti tank mines, air defence technical control radar, multi mission maritime aircraft यांच्यासाठी या ऑर्डर्स आहेत. क्वेस कॉर्प या कंपनीचं तीन कंपन्यांमध्ये डीमर्ज व्हायचं आहे. ज्यांच्याकडे क्वेस कॉर्पचा एक शेअर असेल त्यांना या तीन कंपन्यांचे शेअर मिळू शकतील. Quess Corp work force management ही दुसरी कंपनी असेल. ही डिजिटल सोल्युशनसाठी BPM solution, HRO business पाहिल. ब्लू स्प्रिंग ही company facility management industrial services पाहिल. शेअर होल्डर्सना प्रत्येक कंपनीचा एक एक शेअर मिळेल. हे डीमर्जर 12 ते 15 महिन्यामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. डॉक्टर रेड्डीज ही नोव्हार्टिसमधला नोव्हार्टिस AGचा जो स्टेक आहे 70.68%, हा स्टेक घेण्याची शक्यता वर्तवली जाते. पण डॉक्टर रेड्डीजनी ही बातमी फेटाळून लावली आहे. बलरामपूर चिनी ही बायोप्लास्टिक तयार करण्यासाठी जे पॉली ॲसिड लागतं याचं उत्पादन करणार आहे. 2000 कोटीची यात गुंतवणूक करणार आहे आणि हे 800 कोटी इंटरनल ॲक्रुवल्समधनं आणि 1200 कोटीचं कर्ज काढलं जाणार आहे.
महिंद्रा CIE automotive ही आज रिझल्ट जाहीर करेल. LICला इन्कम टॅक्स विभागाकडून 21,740 कोटींचा रिफंड मिळाला आहे, त्यामुळे LICमध्ये तेजी राहील. GP petro ही बांगलादेशातल्या नूर ट्रेडिंगबरोबर त्यांनी डिस्ट्रीब्युशन ॲग्रीमेंट केलं आहे. ITIने जनडॅक ऑपरेशन्स बरोबर MOU sign केलं आहे. हे MOU digital devices आणि सर्व्हिसेससाठी साईन केलं आहे. आज बँकमध्ये नाल्को, ABFRL, Ashok Leyland, Balrampur, Bandhan bank, Canara bank, Delta, Hindustan copper, India cement, Indus tower, steel authority of India आणि झी एंटरटेनमेंट. बायोकॉन मात्र बँकमधून बाहेर पडला आहे. फुटसी इंडेक्समध्ये 16 शेअर सामील केले जातील असं सांगण्यात आलं आहे. अमेरिकेतली होलसेल म्हणजे WPI wholesale महागाई ही 0.3 एवढी आली, 0.1 येईल अशी अपेक्षा होती. आज आपण कोणते शेअर तेजीत राहतील हे जर पाहिले तर डेटा पॅटर्न, बलरामपूर, नोव्हार्टिस, पेटीएम, क्रिसिलचा रिझल्ट चांगला आला आहे, त्यांनी 28 रुपये डिव्हिडंड दिला आहे म्हणून क्रिसिल. शॅपलरचा रिझल्ट मात्र चांगला आलेला नाही. शॅफलर कदाचित मंदीत राहू शकतो, पण शॅफलरनी 26 रुपये डिव्हिडंड दिला आहे. Tata power, Biocon, Trent, ITI, Lupin, GP petro, health care global, Sundaram finance, Thermax, Suzlon, Poonawalla Fincorp या सगळ्या कंपन्यांचा फुटसीमध्ये समावेश केला जाणार आहे, म्हणून या तेजीत राहण्याची शक्यता आहे. Metropolis, Gujarat Pipavav, Affle, Titagarh wagon order मिळाली आहे. Eureka Forbes, Delhivery, LIC, Manappuram, TVS Motor, NTPC, KPIT याचासुद्धा समावेश फुटसीमध्ये केला गेला आहे. क्वेस कॉर्प, सुला विनयार्ड आज लार्ज ट्रेड व्हायचा आहे. PB fintech किंवा Policy Bazaar, Apollo tyre, Shriram finance, Balrampur, Trent आणि बायोकॉन हे शेअर तेजीत राहतील. एक शॅफलरचा रिझल्ट खराब आला आहे, तो मात्र काय करतोय हे पाहावं लागेल. काल सांगितल्याप्रमाणेच मी डेटा पॅटर्न्समधले शेअर कोणी विकत घेतले ब्लॉक डील झाल्यावर ते सांगितलं. तसंच तुम्ही जी ब्लॉक डील होत आहेत त्याच्यात कोणी शेअर खरेदी केले हे पाहून ट्रेड घेऊ शकता. त्याचप्रमाणे फुटसीमध्ये ज्या शेअरचा समावेश केला आहे, 16 कंपन्यांचा समावेश आहे, ज्याच्यामध्ये वेटेज वाढवलं आहे, ज्याचा समावेश केला आहे त्या कंपन्यांचे शेअर वाढण्याची शक्यता आहे. पण हे बदल 15 मार्चच्या जवळपास व्हायचे. तर ही बातमी तुम्ही गुगलला डिटेलमध्ये काढू शकता आणि या शेअरमध्ये 3 आठवडे ते महिन्यासाठी शॉर्ट टर्म ट्रेड घेऊन ट्रायल घेऊ शकता. पण कोणत्याही गोष्टीची ट्रायल घेताना थोडक्यात घ्या आणि तुम्हाला जमतंय का पाहू शकता. हा एक घटनेच्या अनुसार घेतलेला स्विंग ट्रेड असतो किंवा कोणतीही घटना कधी होणार आहे त्या तारखेनुसार त्या अंदाजाने तो ट्रेड घेतलेला असतो. तर तुम्ही गुगल सर्च करून फुटसीमध्ये कुठले शेअर सामील होत आहेत, कशाचं वेटेज वाढतं आहे हे पाहून त्या शेअरमध्ये काही प्रमाणात पोझिशन घेऊ शकता. कारण हळूहळू त्या शेअरमध्ये तुम्हाला हालचाल दिसू शकते. एक 3 आठवड्यासाठी, महिन्यासाठी हा ट्रेड घेता येऊ शकतो. बघा काय होतंय, जमतंय का तुम्हाला ते. नमस्ते.